सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला जिल्हा परिषद हायस्कूल देउळघाट या शाळेच्या पालकमधून शाळा व्यवस्थापन समितीचे पुनर्गठन करण्यात आले. सदर समितीमध्ये गावच्या इतिहासामधील सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे सर्व पालक प्रतिनिधी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, शिक्षणतज्ज्ञ व शिक्षक प्रतिनिधींची निवड बिनविरोध झाली. सदर समितीमध्ये पुढील सदस्यांची निवड झालेली आहे. अध्यक्ष म्हणून श्रीमती अलका राहुल किटी, उपाध्यक्ष म्हणून श्री शैलेंद्र रमेश सबलवार, शिक्षणतज्ज्ञ म्हणून श्री अमोल सुदाम जाधव, तसेच शिक्षक प्रतिनिधी म्हणून श्री सूर्यकांत रमेश इंगळे व सदस्य म्हणून विनोद नामदेव सुसर, सौ रुक्मिणी सुनील भोजे, विजय बापूराव सुरशे, सौ मनीषा उकारडा पसरडे, श्री नारायण भगवान जाधव, श्री रेखा जितेंद्र वरंडे यांची निवड झाली आहे. तसेच विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून आर्यन अमोल देशमुख व कुमारी धनश्री राजू खरात यांची निवड करण्यात आली. यावेळी अब्दुल रजाक अब्दुल सत्तार उर्फ बबलू सेठ, माजी सरपंच, खुशालराव सर्जेराव जाधव उर्फ सांडू पाटील, मदन सपकाळ, दगदुबा जाधव, किशोर जाधव, मधुकर काचोरे व इतर मान्यवर उपस्थित होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.